आज सांगलीत पत्रकार दिनानिमित्त जिल्हा परिषद सभागृहामध्ये पत्रकार दिनाचं औचित्य साधून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती दोडमिसे, दैनिक लोकमतचे आवृत्ती प्रमुख हनुमंत पाटील, नवयुगचे पत्रकार हनुमंत मोहिते, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शिवराज काटकर, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ पत्रकार बर्गे सर, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत क्षीरसागर, ज्येष्ठ पत्रकार रमेश सरडे, ज्येष्ठ पत्रकार अण्णा कोरे, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हा सरचिटणीस मोहन राजमाने, झी न्यूज मराठीचे रिपोर्टर राजेंद्र शिंदे आदींसह सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक वर्तमानपत्राचे तसेच इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
यांचे सर्वात पहिले वृत्तपत्र दर्पण याच्या जयंतीनिमित्त तसेच मराठी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी एक सकारात्मक पत्रकारितेचे वृद्धिंगत व्हावी अशी मी मनोकामना व्यक्त करते. तसेच सर्व पत्रकारांना एक चांगलं आरोग्य आणि चांगलं त्यांचं करिअर असावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.